Hello friends, welcome to my YouTube channel vlogs with Mandar. तर आज आपण जाणार आहोत कोरीगडला. आमच्या लोकेशनपासून जवळपास शंभर किलोमीटरच्या अंतरावरती आहे korigad. सो आम्ही घरातनं सकाळी सात वाजता निघालो आणि आता आम्ही पनवेल, खोपोली, लोणावळा मार्गे कोरीगडला जाणार आहोत. तर सुरुवात करूयात आजच्या ब्लॉगला. आत्ता आम्ही पनवेलला आहोत. इथून पुढून पळस्पे फाट्यावरनं लेफ्ट घेऊन आम्ही सरळ खोपोलीला पोहोचू. हा व्ह्यू बघा खंडाळा घाटचा. हा इथला फेमस व्ह्यू पॉईंट आहे. इथे बरेच जण फोटोशूट आणि व्हिडिओज काढायसाठी येतात.
आणि आता सध्या आम्ही आहोत खंडाळा घाटामध्ये. तर आम्ही इथे फोटो शूट करायसाठी थांबलेलो. हा खालनं एक्सप्रेस हायवे आणि समोर बघा त्या साईडला डोंगर आहेत आणि इथे ह्या साईडला हा घाट. तर तिकडे ते सगळे आहेत, ते आमच्या ग्रुपमधलेच आहेत, ते तिकडे फोटोशूट करतायत. आणि इकडे आदित्य एकदम पोज देऊन उभा राहिला आहे मस्तपैकी. आता आम्ही कोरीगडला चाललेलो आहोत आणि कोरीगडच्या पायथ्याशी आहोत, पेठ शहापूर विलेजमध्ये. आता इकडनं आम्हाला जवळपास एक तास लागेल गडापर्यंत पोहोचायला. हे बघा, इथून इथे तुम्ही खाली गाडी पार्क करू शकता आणि इकडून यायला रस्ता आहे. हा इथनं पूर्ण कच्चा रस्ता आहे वरती जाईपर्यंत.
इथे एक टॉवर आहे, हा चेक पॉईंट समजू शकता तुम्ही, ज्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला कोरीगड आहे. हा बघा राहुल आहे. राहुलने दोन लिटरची बॉटल घेतली आहे पाण्याची भरून. राहुल पूर्ण वेळ पकडायची तुला वरती जायपर्यंत.
काय असं नाही, दहा जण पाच लिटर
आणि आदित्यच्या हातात बघा टोपं आहेत, तांदूळ आहेत आणि फक्त इथे एकमेव असा मुलगा आहे, अमोल गोरे, ज्याने काहीच घेतलेलं नाही आहे.
तरी काही घेत
गोरे, काय आहे तुझ्या बॅगेत?
ते तो
खरं सांग, काय काय घेतलंयस?
अरे तू तांदूळ काढ रे बाबा पहिले, एवढं जड झाले.
आहेत का ह्याचं खरंच तांदूळ आहेत बॅगेत?
हा तांदूळ दोन किलो ते बघ, दोन किलो.
हा मग ठीक आहे. हा मग दोन किलो म्हणजे तुझ्या आज मस्त वजन कमी होणार आहे तुझं.
अरे वजन सोड, इथं पोट दुखायला लागलं माझं.
किती वेळ लागेल वगैरे आपल्याला वरती जायला तरी?
वरती जायला तरी आता एक तास लागेल ज्या प्रकारे मुलं चढतात.
आणि कसा आहे रस्ता, म्हणजे इझी आहे का मीडियम आहे का हार्ड आहे?
रस्ता तसा मीडियम आहे. आता सध्या तरी पाऊल वाट आहे या सगळ्या. पुढे आपल्याला आपल्याला नंतर शिड्या मिळतील तिकडे भेटतील आणि त्याच्यानंतर मग आपल्याला वरती चढण करायची.
आणि वरती पाण्याची सोय आहे का?
पाण्याचे टाके वरती भरपूर आहेत, जवळजवळ एक पाच सहा टाके आहेत.
पियाला वापरू शकतो आपण?
हो हो, पिण्यासाठी चांगलं पाणी आहे ते. आपल्याला फक्त वेळेत पोचावं लागेल वरती.
आणि वरती आपल्याला स्टे करायचा आहे, मग स्टेसाठी आहे आपल्याला जागा?
त्यासाठी आपल्याला मंदिरं आहेत वरती आणि मंदिरामध्ये आपण राहू शकतो किंवा वरती गुफा सुद्धा आहेत, तर त्या गुफेमध्ये आपण राहू शकतो.
पाणी घेऊ का रे?
आता साडेबारा झाले.
नाही रे, इथं नाही, इकडनं खाली जातो खाली.
इथून आपल्याला स्पष्ट दिसतोय किल्ला. चलो घ्या.
आलायस तू इथे पहिला?
काय नाही, मी जेवढं माहिती आहे ना आपल्याला राईट टर्न घेत जायचं आहे. आणि ज्या आता आपल्याला इकडनं स्पष्ट दिसतोय ना तसं पण किल्ला. गोरे दम लागतोय.
भाई दम नाही, दमछाट होतोय माझं. गोरे हे नका वाढू रे, मनोबल वाढू नका.
नोव्हेंबरची थंडी आहे, सो त्याच्यामुळे गरम नाही होत एवढं आणि ऊन पण तेवढं कडक नाही आहे. आम्ही रूट चुकलं वाटतं, तरी पण थोडं वरती जाऊन बघतो तिकडनं आहे का रूट, नाही तर मग खाली उतरून परत दुसरीकडनं जावं लागेल.
नक्की चल मग.
चला ट्राय करूयात आपण, बघूयात. आपल्याकडे वेळ बराच आहे, तर आपण जर ब्लॉक असेल रस्ता तर परत रिटर्न येऊ शकतो, तेवढा टाईम आहे आपल्याकडे.
लेके प्रभू का नाम. ते बोलले इकडून पण गेलो इकडून पण गेलो, तटबंदी लागली.
हे मला माहिती आहे हा रस्ता कुठे जातो.
तू आलायस ना मग चल.
हा रस्ता मला माहिती कुठे जातो. आम्ही हा मुख्य दरवाजा जातो, तो पूर्ण ढासळलाय.
हां
आपली तयारी ठेवा यायची वरती यायची.
नाही मग गणेश दरवाजा नाही दिस भेटणार आपल्याला.
नाही, इकडे शॉर्टकट मारू शकतो, पण मला आपल्याला हे होणार ना, प्रॉब्लेम होणार.
चालेल.
हे बघ दिसत तुला, हे बघ, हे सगळं दिसतंय का?
हां
झारखंडी.
हे बघ ना, दगडी कोसळली दिसली का?
हां
हे सगळे तिकडे स्टेप्स होते पहिल्याचे. हे बघ, हे बघ, हे बघ, दिसतंय का दगडी?
हां
सगळे पहिल्याचे स्टेप्स आहेत तिकडून. तो म- हे त्या- तो बरोबर बोलतोय, स्टेप्स आहेत तिकडनं.
हां स्टेप्स आहेत, आपण व्हिडिओमध्ये बघितले ना, स्टेप्स आहेत. हा मला मी म्हटलं हा रूट थोडा वेगळा वाटतोय व्हिडिओ. चला इथून रस्ता नाही आहे वरती, सो आता मी खाली उतरून परत दुसरा रूट शोधतोय. तिथे प्रॉपर स्टेप्स आहेत जायला, तिकडनं ट्राय करूयात. इकडनं ॲक्च्युली रस्ता आहे, पण आम्ही तिकडनं चुकीच्या रस्त्याने आलेलो, तर त्याच्यामुळे आम्ही इथनं मधनं शॉर्टकटने या रस्त्याला जॉईन झालो.
भले ये ये ये, हा नवीन मित्र आणि हा जुना मित्र आणि दोघं मित्र आमचा नाही.
आणि दोघं मित्र मित्र.
आम्ही पण राहायला चालू आहे.
राहायला आलेत का?
ते
नाही, ते पुढे गेले, ते घेऊन गेलेत ना चटई वगैरे.
ते ते आत्ता गेली ते ते आमचेच पोर आहेत.
तुमचेच आहेत का?
हां हां
मग तुम्ही जेवणाची वगैरे सोय कुठं?
आम्ही आणलं आहे सगळं, आम्ही स्वतःच करतो सगळं, वरीच वरतीच करू. आमच्याकडे स्टोव वगैरे सगळं असतं.
हा का?
हां
नाही, ज- राहायची वगैरे आम्ही पण सोय करतो, टेंट वगैरे आहे आमच्याकडं, आम्ही पण करून देतो जेवणाची वगैरे राहायची.
हां. आणि मग ऑर्डर कशी द्यायची?
अं, ते नंबर आहे ना त्याच्यावरती.
कुठला? हां
हा, ते नंबरवरती कॉल केला की मग.
अच्छा ठीक आहे चालेल. काय असेल तर करू आम्ही कॉल.
ठीक आहे, जेवण वगैरे.
इथून आपल्याला हार्डली दहा ते पंधरा मिनटामध्ये पायऱ्या लागतील. तिकडे त्या दुकानमध्ये काकू होते, त्या काकूंनी सांगितलं की दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला पायऱ्या लागतील आणि त्या पायऱ्या लागल्याच्या नंतर गणेश दरवाजापर्यंत जायला पण दहा ते पंधरा मिनटं, म्हणजे टोटल पस्तीस ते चाळीस मिनटं लागतील आपल्याला. हा म्हणजे खूप बघायला गेलं तर खूप इझी ट्रेक आहे. इथे तुम्ही लहान मुलांना पण घेऊन येऊ शकता आणि कोण वयस्कर मंडळी असतील तर ते पण जस्ट वॉर्नि मॉर्निंग वॉकसारखं या गडावरती येऊ शकता.
हा अजून पण कच्चा रस्ताच आहे आणि दोन्ही बाजूला झाडं बघा केवढी आहेत. हिवाळा असल्यामुळे अजून पण थोडं हिरवळ आहे, थोडं म्हणजे बरंच आहे. सो त्याच्यामुळे दम पण नाही लागत आहे, कारण की सरळ पायवाट आहे, ऊन नाही लागत आहे डायरेक्ट. सो ट्रेक करायला पण मजा येते, शांत एकदम आरामात. हे बघा इथे राहुल आणि आदित्य इथे थांबलेत, काहीतरी खातायत ते. त्यांचा प्लॅन कसा असतो की तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे चला, आम्ही मागणं येतो. आणि मग मागे ते थांबतात, थोडंसं ते खातात, बिस्किटं खातात,
आणि काय तरी काका काय
लिंबू सरबत वगैरे.
लिंबू सरबत वगैरे करतात आणि कल्टी मारतात.
हे म्हणून थांबलो आपण, थांबलो
आणि नंतर आणि आणि नंतर आणि
आणि
आम्ही.
नंतर सांगणार काय की अरे मला दम लागलेला, मला पाय पाय दुखत
नाही नाही आणि अशा ठिकाणी अशा ठिक
हे चुकीचं आहे.
होते, त्याच्यामुळे आम्ही थांबतो.
पाठून तुम्ही येता, थम्सअप पियत येता आणि आम्ही पितोय पाणी.
नाही नाही नाही, अरे काकांना चक्कर आली, खरं सांगतो, काकांना चक्कर आली, त्याच्यामुळे काका बोलले मला थम्सअप नाही, काकांना थम्सअपची सवय, चक्कर आली की
चक्कर मध्ये थम्सअप नाही.
ओके ओके. आणि आणि अशा ठिकाणी आलं तर आपल्याला असंच करावं लागतं, नाही तर काय भेटत नाही आपल्याला.
आणि काकांना नाही तर काही भेटत नाही. वरती गडाचं काम चालू आहे. तर इकडनं खालनं सगळा माल, जो कच्चा माल आहे तो या रोपवेने गडापर्यंत पोहोचवतात. इथून आता प्रॉपर स्टेप्स आहेत. सो इथून पण आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतील गणेश दरवाजापर्यंत पोहोचायला.
korigad याला कोराईगड असेही म्हटले जाते. हा पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या दिशेस सुमारे वीस किलोमीटर अंतरावर असलेला एक पंधराशे वर्षापूर्वीचा डोंगरी किल्ला आहे. हा समुद्रसपाटीपासून सुमारे नऊशे तेवीस मीटर उंचीवर आहे. हा किल्ल्यावर येण्यासाठी दोन मार्गे आहेत. एक आहे ॲम्बी व्हॅलीमधून आणि दुसरा पेठ शहापूर गावातून. पेठ शहापूर हे किल्ल्यापासूनचे सर्वात जवळचे गाव आहे.
बघा, इथून जर तुम्ही आलात तर सरळ हा पाईप जिथे संपतोय तिकडनं राईट घेतलं तर इकडे पाण्याची सोय आहे खूप. इथे पाहू शकता तुम्ही, दिसायला थोडंसं वरनं गढूळ दिसतं पाणी, पण बऱ्यापैकी स्वच्छ आहे. केवढं मोठे बघा, आता ते पार टोकापर्यंत आहे. इथे हा जेवढा पॅसेज आहे तेवढाच पॅसेज आतमध्ये पण आहे. जवळपास दोन फूट, दोन ते तीन फूट खोल असेल, म्हणजे कारण की इकडनं मला खालचे दगडगोटे दिसत आहेत क्लिअरली. सेम असंच एक पाण्याचं टाकं अजून एक लागेल आपल्याला वरती गणेश दरवाजाला पोचायच्या आधी.
इथे एक छोटीशी गुफा आहे, तिथे बघू शकता तुम्ही व्यवस्थित बसायला जागा केली आहे आणि इकडनं पण एक मार्ग आहे या गुफेतून बाहेर पडायसाठी. या साईडला एक पाण्याचा टाका आहे आणि ह्याच्यातलं पाणी एकदम स्वच्छ आहे, तुम्ही पाहू शकता. हे खालचे एकदम दगडगोटे पण क्लिअरली विजिबल आहेत. सो हे पाणी पिण्यासाठी चांगलं आहे, पण काही लोकांनी ह्याच्यामध्ये बॉटल्स टाकल्या आहेत, तर कृपया करून अशा ठिकाणी घाण करू नका.
हे बघा, ह्याच्या पलीकडे हा गणेश दरवाजा आहे आणि ज्याची रचना अशा प्रकारे की तो तुम्हाला समोरून दिसणार नाही, म्हणजे खालून जरी बघितलं तरी तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तसं तर अंतर भरपूर आहे, त्याचं तोंड त्या साईडला आहे, तो आपण एक्झॅक्ट समोर गेलो ना तरच आपल्याला दिसेल. हा बघा, तर आपण गणेश दरवाजापर्यंत पोहोचलो. जवळपास वीस मिनटं लागली, कारण की मी थोडं थांबत थांबत आलो इथपर्यंत पोहोचायला. इकडचं बांधकाम बघा, अजून पण चांगलं आहे. आणि तिकडे ते एकदम टोकाचं आहे बांधकाम आहे, ते अलीकडचं आहे. ते बघूनच समजतं की अलीकडे बांधलेलं आहे. एकदम वरची भिंत पण अलीकडे बांधलेली आहे. ह्या पायऱ्यासुद्धा.
गणेश दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर तुम्हाला समोरच गडाबद्दल माहिती लिहिलेली पाहायला मिळेल आणि त्याच बाजूला एक सूचना बोर्ड पण दिलेला आहे, त्याच्यावरती इंग्लिश आणि मराठीमध्ये सूचना पण दिलेल्या आहेत. आम्ही गडावरती आलो तेव्हा इथे स्टे केला थोडा वेळ, इथे नाश्ता केला आणि ही जागा तुम्ही बघू शकता, हे हल्लीचं केलेलं बांधकाम आहे. वरती प्रॉपर अँगल टाकलेले आहेत आणि पत्रे पण आहेत, पण वारा असल्यामुळे इथले बरेचसे पत्रे हवेने उडून गेलेत आणि तुम्ही समोर बघू शकता पत्रे तुटलेले पण आहेत बरेच. सो आज रात्री आम्ही इथे स्टे करणार आहोत, पण गडावरती अजून एक ठिकाणी गुफा आहे, तर आम्ही ती गुफा पण चेक करणार आहोत. जर त्या गुफेमध्ये राहण्यासाठी योग्य जागा असेल तर त्या गुफेमध्ये स्टे करू, अदरवाईज इथे स्टे करू.
गडावरचा परिसर बघा किती मोठा आहे. तिकडनं त्या टोकापासून तिकडे त्या टोकाला आणि इथे ह्या साईडला, आणि तेवढ्याच त्या साईडला पाठीमागे पण आहे. हा इथे एक गुफा आहे. ही गुफा बघा कशी आहे. इथे फक्त एवढाच पॅसेज आहे. समोर एक मूर्ती आहे देवाची आणि इथे खाली गुफा आहे. इथून तर काहीच नाही दिसत आहे मला, पण खोली याची जवळपास आठ ते दहा, आठ ते नऊ फूट वाटते, पण खूप खोल आहे. इथे तर नाही राहू शकत. अजून पुढे इथे पण आहेत वाटतं. नाही, इथे तर पाण्याचं टाक आहे, ते पण बुजलं आहे. हा इथे एक गुफा आहे, इथे एक वेळ राहू शकतो.
अजून एक पुढे आहे वाटतं, इथे काहीतरी खोल दिसतंय. नाही, इथे हे पूर्ण ओलं झालेलं आहे, ह्याच्यात पाणी साचलेलं आहे. तिकडे त्या साईडला थोडंसं जागा आहे, म्हणजे तिथे आपण बसू शकतो. आणि इथे ह्या साईडला पण आहे खोली, पण खूप काळोखी दिसत नाही. आणि ती आत्ता मी दाखवलेली. सो इथनं आपण जाऊ शकतो इझिली. त्यामध्ये तिकडनं उतरता नसेल येत तर इकडनं आपण एंट्री करू शकतो. हे बघा, इथे थोडं झोपायला जागा व्यवस्थित नाही आहे, खूप खडबडीत आहे, थोडं ॲडजस्ट करावं लागेल. याची उंची बघा, माझी पाच नऊ आहे, ही जवळपास सहा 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 दोन फूट उंच आहे. इथे पण खाली उतरायला जागा आहे, ही पण खूप मोठी आहे खोली, पण याच्यात काहीच दिसत नाही. इकडच्या गुफापेक्षा मला तिकडची जागा योग्य वाटते राहण्यासाठी. सो आम्ही आज रात्री तिथे स्टे करणार आहोत. हाय फ्रेंड्स, आता पहाटेचे साडेसात वाजलेले आहेत आणि काल आम्ही जास्त गड एक्सप्लोअर नाही केला, कारण की काल आम्हाला जागा शोधायची होती राहायसाठी आणि जेवण पण करायचं होतं. सो आत्ता सकाळी पहाटे आम्ही गड एक्सप्लोअर करायसाठी निघालो आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा गडाचा पूर्ण परिसर एकदम असा दूर दूरपर्यंत गेलेला परिसर आहे. त्या ठिकाणी तुम्ही एकदम टोकाला पाहू शकता, तिकडे याचा लास्ट पॉईंट आहे आणि ह्या साईडला इथे फ्लॅग दिसतोय, हा एक लास्ट पॉईंट आहे. खूप मोठा परिसर आहे कोरीगडचा आणि तीन मंदिरसुद्धा आहे इथे. इथे एक मंदिर आहे आणि अजून दोन मंदिर आहेत, तर ते पण आपण बघूयात. हे बघा, इथे तोफ पण आहे.
तिथून पायरी प्रॉपर.
नाही अरे नाही, आपण इकडनं परत आपल्याला त्या मंदिरात पण जायचं आहे, परत उलटं होईल. ते काय समोरच बघा, त्या साईडला एक दरवाजा आहे, मला तो मुख्य दरवाजा आहे की मागे बघितलेलं ते नक्की माहीत नाही, बघू आपण.
हो, इथून पाणी जायसाठी जागा आहे. पावसाचं पाणी इकडनं उतरत असेल.
पाणी वाटायचं, पाणी पडतं.
इथे वॉटरफॉल असेल छोटासा आणि इकडनं पाणी उतरत असेल सगळं.
इथे एक प्रवेशद्वार आहे, पण इकडचं सगळं बांधकाम पडलेलं आहे. इथे जर तुम्ही बाहेर बघाल तर पूर्ण तुटलेलं आहे सगळ्या पायऱ्या. कदाचित पूर्वी इकडनं पण रस्ता असेल येण्या जाण्यासाठी, पण हल्लीकडे हा रस्ता पूर्ण खराब झालेला दिसतोय. सो आता हा सध्या रस्ता येण्या जाण्यासाठी यूज होत नाही आहे. आता आपण जो प्रवेशद्वार बघितला तिथपासून कंटिन्युअसली ह्या पायऱ्या आहेत, पण ह्या पायऱ्या पण तुटलेल्या आहेत, कारण ह्या रस्त्याचा यूज होत नसल्यामुळे ह्या पायऱ्या तितक्या चांगल्या नाही आहेत. आणि वरती तुम्ही पाहाल तर वरती पण रस्ता बंद आहे, सो त्यामुळे आम्ही खालून जात आहोत. इथे एक पाण्याचं टाका आहे, यात पाणी भरपूर आहे, पण पाणी स्वच्छ नाही आहे, बरीच घाण आहे ह्याच्यामध्ये.
हे बघा, हे गडावरील कोराई मातेचं मंदिर. इथे समोर तुळस आहे आणि इथे दीपस्तंभ आहे. हे मंदिर हल्ली बनवलेलं आहे, सो त्याच्यामुळे बांधकाम बघा एकदम चांगलं आहे. वरती पत्रे पण नवीन आहेत. इथे एक तलाव आहे छोटासा, पण ह्यातलं पूर्ण पाणी आटलंय. हा, या एवढ्या भागात अजून ओलावा आहे.
हे गडावरचं दुसरं मंदिर गणेश मंदिर आहे हे.
आणि ते तलाव बघा केवढं मोठं आहे. दोन भाग झालेत, ह्या साईडला एक आहे, मध्ये थोडा रस्ता आहे आणि त्याच्या त्या साईडला एक आहे.
पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे तलावात. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण भरलेलं असेल, कारण की इथे बघू शकता ह्या साईडला इथपर्यंत कातळ आहे, तर तिथपर्यंत पाणी येत असेल पावसाळ्यात. इथे एक तलाव आहे, ह्याच्यातलं पाणी आम्ही प्यायसाठी घेतलेलं. हे पाणी पिण्यासाठी चांगलं आहे, स्वच्छ एकदम. हा व्ह्यू बघा, मधून रस्ता आणि दोन्ही साईडला तलाव आहे. इथे एक आणि या साईडला एक. हे या साईडला एक तोफ आहे अजून.
हे गडावरील तिसरं मंदिर महादेवाचं मंदिर आहे हे. इथे चार तोफा पण आहेत आणि नंदीची मूर्ती पण आहे. मंदिरात एक छोटीशी पिंड आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पण आहेत दोन फोटो स्वरूपामध्ये. आणि हे मंदिराचं काम तुम्ही बघू शकता हल्लीचं आहे.
गडाची तटबंदी बघा, ही आत्ता बांधलेली आहे, म्हणजे पूर्वीचीच आहे, पण हे जे वरचं बांधकाम आहे ते हल्ली केलेलं आहे. सो एकदम वी नीट आणि व्यवस्थित केलेलं आहे. आणि इकडची खालची दरी बघा, खूप खोल आहे आणि खाली पूर्ण जंगल आहे आणि त्या साईडला आपल्याला तिकडे नदी दिसते आणि मध्ये थोडीफार घरं आहेत. आणि तटबंदी बघा तुम्ही, घ गडाला पूर्ण चारी साईडने केलेली आहे आणि अजून बरंच काम बाकी आहे. हा तुम्हाला समोर एक पॉईंट दिसतोय, तो गडाचा एकदम शेवटचा पॉईंट आहे. तिथे फ्लॅग पण होस्ट केलेला आहे, इथून तो क्लिअरली विजिबल आहे. आणि आपण जिकडनं गड बघायला सुरुवात केली त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडचा हा पॉईंट आहे. आता आपण तिथे जाऊन गडाचा पूर्ण व्ह्यू बघूयात.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.